तर गाईज, आता आपण टाकलेली आहे कढई ते तेल ते तेल क कढईमध्ये तेल टाकू आता आपण. बिर्याणी मी केली.
बिर्याणी श्रावणीने केली. Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा असणार आहे की माझ्या मुलीला मी बिर्याणी कशी ब बनवायची ती शिकवणार आहे. तर म्हणजे मला आज बरं नाही आहे ना, सो ती म्हणते मी करते. आज सकाळीच हॉस्पिटलमधनं जाऊन आलेली आहे.
हो.
शाहू सहा सात महिने झाले ना, पण बिर्याणी खाल्लेली नाही आहे.
हा.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा, आमची बिर्याणीची रेसिपी तुम्हाला बघायची आहे. साधी, सोपी, सरळ आणि पटकन होणारी बिर्याणी.
तर guys, hello guys, welcome to my mummy channel Kavita Jadhav vlogs.
हाय Shahu.
आणि आज आपण करणार आहोत बिर्याणी, म्हणजे मी करणार आहे. आणि मी अर्धं सगळं थोडंसं जे प्रिपॅरेशन होतं ते अर्धीच झालेलं आहे. जसं चिकन मॅरिनेट केलेलं आहे आपण, तुम्ही बघू शकता इथे कांदा कापलेला आहे आणि कांदा जरासं जाडा कापलेला आहे मी. ते कसं फर्स्ट टाईम आहे म्हणून ते कधी कधी होतं. आणि वाटण केलेलं आहे. हे तीन गोष्टी झालेले आहेत.
मसाला दाखवते,
हां, मसाला मी तुम्हाला दाखवते. मसाला एक मिनिट. हे बघू शकता तुम्ही, बिर्याणीसाठी मसाला म्हणजे नॉर्मल भाषेत वाटण, वाटणच बोलतात.
बिर्याणीसाठी मसाला. हम्म.
आणि मी तुम्हाला चिक
हे झालंय का मस्त?
चिकन असा
वा,
बघा.
कोंबडी जिवंत आहे का ग?
हो, ती खुश आहे की मी कविता जाधव व्लॉग्स या चॅनलवर येणार आहे. ती अतिशय एवढी खुश आहे की मी काय सांगू. भार्गवी, भार्गवी काय म्हणणं आहे?
भार्गवी काय म्हणणं आहे बिर्याणी?
आज मी बिर्याणी करणार आहे. एक टोप खाशील की चार टोप खाशील?
दीदी
एक.
एक टोप, पण मी चार टोप करणार आहे.
चार.
चार चार टोप बिर्याणी कोण करतो का बोंगे? एकच टोप करणार आहे मी.
गेली.
तर गाईज, आता आपण टाकलेली आहे कढई ते तेल ते तेल क कढईमध्ये तेल टाकू आता आपण. ते जरा
काय बोलले आधी?
ते होतंय गाईज, पहिल्यांदा केलं ना की माणसाला असं होतं.
तर आपण गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे आणि कढईमध्ये आपण चिकन शिजून घेणार आहोत.
हा हा म्हणजेच त्याची भाजी करू.
हां,
आता किती चम्मच तेल टाकू?
तीन चम्मच.
एक,
आपण आधी बिर्याणीची रेसिपी पोस्ट केली आहे का ग?
दोन, I guess हो.
I think केली आहे. डिटेलमध्ये बघायची असेल तर ती तुम्ही पाहू शकता. आणि कधी निवांत वेळ भेटला ना तर माझ्या हातची बिर्याणी मी कशी करते, तुम्हाला आवडते का ग बिर्याणी?
मग
तर
मम्मीच्या हातचं कुकिंगचे स्किल्स पाहिजेत मला. मम्मीच्या हाताला जी चव आहे, जी टेस्ट आहे, ते सगळं असं मला ट्रान्सफर करून दाखव.
दाखवते दाखवते. आपलं आता तेल गरम झालेलं आहे.
हा टाकलाय तेजपत्ता गाईस.
गॅस कर ना.
हां आता
तेल जरा कमी तापलं आहे, असं तडतडला पाहिजे. चम्मच काढ बाहेर.
हा तेजपत्ता टाकला.
अभी उसमें लेंगे हम प्याज.
पॅच
प्याज इतना नहीं डालना है. डाल डाल, आधा डाल. यार
Chill, cool cool bro, cool
जाना ए येडी जा.
cool bro. कढई ऑफेंड होते लगेच गाईस.
अर्धी अर्धा अर्धा. घाबरू नको, तेल तुझ्या तोंडावर उडणार नाही. तो हे असतो ना, तो गरम प्लास्टिकच्या कढईला टच नको करू. कढईच्या थोडा अंतरावर ठेव, म्हणजे तो पडायला पण व्यवस्थित पडेल.
असं
हां हां, टाक बिंदास, काहीच नाही होणार, टाक बस. हां बस बस, बाकीचा कांदा राहू दे.
बस थोडासा
हां बस, बस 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 बस. चल.
तेल लगेच ऑफेंड होतोय. माझा ओटा घाण केला तेलाने पूर्ण.
बघितली बायकांची काय मेहनत असते. आयता चटपटीत खायला भेटतो ना, कदर न, बरोबर ना? अशी असं चांगल्या चमचमीत फॅमिलीला असं बनवून द्या आणि मग नंतर तो पसारा आवरा आणि मग ती भांडी
म्हणून लग्नानंतर मुलीचा हात मागतात ह्याच्यासाठी. समजलं का गाईज? हातामागचं कारण हा असतो.
काम करण्यासाठी.
हा गरम होतो यार.
मला बरं नाही आहे, मी दोन तीन दिवस अंगावर काढले, पण उद्या माझी ऑर्डर आहे. सो मी डॉक्टरकडे गेलेली आहे, कारण मे मला मेडिसिन खाण्याचा खूप कंटाळा असतो. तर मोठ्या जीवावर मी गेलेली आहे. तर शंभरातनं टेन पर्सेंट मला आराम आला आहे. अजून येईल उद्यापर्यंत त्याच्या मेडिसिन आहेत. तर माझ्या लेकीला दया आली आहे, म्हणते दया आली आहे का बिर्याणी खायचा मूड झाला आहे काय माहिती.
ए दया पण आली. तुला डॉक्टरकडे जात नव्हती तू, मी हट्ट केला तेव्हा गेली.
म्हणते मम्मी जास्त खिडकी बंद कर, जास्त आवाज.
थांब ना जरा, गरम झालंय थोडा थोडा.
तर असं असं झालंय, डॉक्टरकडनं आली, त्यानंतर मी माझी वेनिटी स्वच्छ केली, धुवून घेतली, वॉश करून घेतली. आणि नंतर माझे क्लायंट चालू होते, आपल्या घरात पार्लर आहे, तर माझे हेअर कटिंग आणि फेशियलचे का क्लायंट होते, ते पण मी आवरले. म्हणून हा माझा असा अवतार झालेला आहे. फक्त मेडिसिन घेऊन एक तास झोपली होती, म्हणून जरा आता अशी व्लॉगमध्ये बोलते तुमच्यासमोर मस्त.
हा ना,
आता जरा बिर्याणी खाईन.
मी तर लगेच बरी होणार आहे गाईस. बिर्याणी कशाचे पीस बघा तुम्ही, मोठे मोठे.
मस्त कांदा असा गुलाबी झाला का, शिजला का? तू जाड कापलाय ना म्हणून, नाही तर असं मस्त होतं.
हा ते थोडंसं हे झालं, फर्स्ट टाइम आहे गाईस, समजून घ्यावे तुम्ही, हीच माझी अपेक्षा.
शिजू दे असं. त्याच्यामध्ये आपला हा मसाला टाक सगळा, टाक टाक.
पूर्ण पूर्ण एवढा असा का?
टाकताना नीट टाकायचं असतं, असं इकडे तिकडे पडून नाही द्यायचं, एवढा पाग आहे.
बस आता
शिजू दे, बारीक कर गॅस चांगला, एक मिनिट असं छान तेलावर त्याला ग शिजू दे. हे सगळं त्याच्यामध्ये ॲड कर, बारीक कर गॅस. हा आवाज नको, हा ही सगळी कढई त्याच्यामध्ये परतून घे
डायरेक्ट टाकू?
डायरेक्ट.
इकडे
घे आता मिक्स कर सगळं, सगळं ओतून दे त्याच्यात. टाक टाक, मिक्स कर सगळी मस्त छान. गॅस फास्ट. मसाला थोडा कमी आहे, सो आगे मार असा.
मी टाकते ना.
फिरव, मीठ नको लगेच टाकू.
मी
मी हिला दाखवते कशी कढई पकडायची असते. हे असं जगामगा घालायचं नसतं किचनमध्ये. हां, तूच केली आहे, पण त्याला हे बघ, आता तू हाताने पकडायचं. आपण कढई कुठे पकड, ही अशी पकड पकडायची, म्हणजे ती स्टेबल राहील कढई, हलणार नाही. आणि मस्त असा गॅस मीडियम करायचा, स्लो पण नको, म्हणजे तो तेल असा सुटला पाहिजे चिकनचा मस्त. आता मग ह्याच्यामध्ये आपण एकदम थोडासा पाणी मी तुला देते.
वास येतो यार.
हे बघा, अर्धा कप पाणी असेल हा पण तूच ह्याच्या या कढईमध्ये घेत ओ, त्याला असं आहे, मग त्याच्यामध्ये दही आणि मसाला आहे ना.
मी मी का
हम्म, दे ओतून. ओके. तर
का पकडायला का?
हम्म. अजून राईस करायचं आहे आणि नऊ वाजल्यात. नऊ वाजता बिर्याणी व्हायला हवी होती,
ए, तू बिझी होती.
पण मी बिझी होती. मी बिझी होती. एकीकडे मी तिला सा सांगत होती, ती माझ्याकडे विचारून घेऊन तिने मसाला, ग्रीन मसाला आहे तो बनवून घेतला, ते तरी बरं झालं, माझ्यासाठी थांबली नाही. मॅरिनेट पण करून ठेवलं ना तिने तेव्हा.
येस.
हां, आता त्याच्यावर झाकण ठेव आणि वाफेवर तो शिजू दे.
आता काय करू?
आता आपल्याला राईस करायचा आहे बिर्याणीचा. खाली. ओके,
किती वेळ ठेवायचा ह्याला?
अभी ये दस पंद्रह मिनट में पकने वाला है. बॉयलर पकने को टाइम नहीं लगता.
लिंबू भालो आचे.
आपण त्याच्यामध्ये ना आधीच मसाले ॲड केलेले होते, दही ॲड केला आहे, मीठ ॲड केला आहे, लेमन ज्यूस ॲड केला. त्याच्यामुळे आपल्याला आता मीठ ॲड करताना काळजी घ्यायची की थोडंसंच टेस्ट करायचं आणि मग थोडंसं ॲड करायचं, कारण की ही बोलते मीठ मीठ, हिला असं वाटेल मीठ ॲडच नाही केलं आणि टाकेल चम्मच भरून, मग करेल सत्यानाश.
अरे टोप
हां,
का झालंय स्लो?
भिंतीला टेकू नको ना आपल्या.
हा हा आहे बघ, डिस्टन्स आहे.
हां,
I know that. आता त्यात काय टाकू? एक, अजून
हम्म. दोन,
दोन,
बस. आता त्याच्यामध्ये आपण घरचं घी घेणार आहोत. घे चांगला. हां बस बस, तो ठेवू दे, नको.
अजून पाहिजे?
वाटी फ्रीजमध्ये ठेवून दे, तो तिथे गरम होईल.
बघा गाईज,
ह्या मी बिर्याणीच्या राईससाठी एवढे मसाले घेतले.
टाकू पहिले हे टाकू ना.
हां, पहिले हे टाक. आता आपलं जिरं तडतडलं ते.
ओके.
हां ओके.
हो
जिरं जास्त घेतलं का? काढलं ना ते?
हो, तू बोलली ते काढलं
ओके दे. ओ काय नाही, काय नाही, बिंदास टाक.
धुतलं.
ओके, शाबाश, गुड. टाक अजून.
अजून एक ग्लास.
हां, तीन ग्लास पाणी. Okay done. आता मीठ आपल्याला राईस ॲड केल्यावर मीठ ॲड करणार आहोत. आता पाणी उकळतंय तोपर्यंत आपले राईस वॉश करून होत, बरोबर? आता घ्या ते वॉश करायला. तुला एक आयडिया सांगते, नाही तर टोप परतवायला जाईल पाण्यामध्ये ना, टोप देईल टाकून, म्हणजे कधी मी नसली तर. हां, असं टोपात एवढं टोप तुला वजन अजून उचलायची सवय नाही आहे ना, असं एक एक चम्मच असं ॲड कर, हळू कर, घाई नको करू. तां ता ते तांदूळ बाहेर पडता कामा नये. आणि जेव्हा कधी अशी किचनमध्ये यायचं असेल तर असे ड्रेस चेंज करायचे हां, कारण तो हात हे बघा हे किती रिस्की आहे. इथे कधी जा आग मोठी असली तर पेट धरेल ना याला, हाताला. सो अशी काळजी घ्यायची हां.
हो मम्मी, आवाज येतो.
कर कर. पण कधी पण जेवण स्वयंपाक करताना असं भांड्यांचा आवाज जास्त नाही यायला हवा.
हा मग म्हणून तेच बोल, तूच बोलली मला.
हळूहळू कर. किचनमध्ये असा भांड्यांचा आवाज जर जास्त आला ना तर असा कळश होतो घरामध्ये, असं बोलतात, कलेश.
कलेश कलेश कळस नाही, तगडावाला कलेश.
हम्म. आता मस्त मोठ्या आचेवर गॅस राहू दे आणि तांदूळ मस्त असे शिजून दे.
अरे हे ह्याला आहेत.
काढ ना आता, हाताने काढले तरी चालतील ते, चम्मचने काढण्यापेक्षा. हात स्वच्छ आहेत ना?
पुन्हा एकदा वॉश करून घे.
अरे आता तांदूळ धु धुवायला वापरलेले मी, किती वेळा वॉश करू?
हा मग ठीक आहे चल. तुम्ही असे किती वेळा किचनमध्ये हात धुता कमेंटमध्ये सांगा, कारण आमचे सारखे असे बेसिंगमध्ये जातात.
हा ते आहे.
थोडंसं झालं, कांदा कापला, दुसरा काय करायला गेली की हात धुवायची. गोरा केलाय ना गाईज. आपला चिकन पण रेडी आहे. मस्त असा ड्राय चिकन केलाय बघा, बघू शकता. अशी थिक ग्रेव्ही करायची, पातळ रस्सा नसतो करायचा बिर्याणीसाठी. आणि हा मी कलर करून ठेवलाय ऑरेंजवाला. आणि हा आपला राईस रेडी आहे. आता आम्हाला वरून मोठा टोप काढायला कंटाळा आलाय, कारण उशीर भरपूर झालाय. सो आम्ही शॉर्टकट करणार आहोत. हा राईस काढला आम्ही.
मजा येईल यार.
हा बघू शकता तुम्ही आता हे. ओके, आता श्रावणी तू कर, तुला फक्त जमेल का ती ग्रेव्ही टाकायला?
थोडा. हां हां मग हो मग.
हम्म
ओके.
घे, रस्सा नको घेऊ ग.
हा रे मम्मी, पीस आहेत त्यात.
हा हा
वेट ना, you wait for me.
सगळं पसरून दे पीस. Okay okay,
rice. अरे
म्हणून म्हणते आधी बघायचं जरा. थांब आता जरा ये, कॅमेरा पकड.
थांब एक मिनिट.
ओके, शावने चिकनचे पीस असे थरमध्ये लावलेले आहेत. बस ये ये आता मी करते, ये का करते ते सांगते. हिला लगे राग येतो, मी करायला घेतली ना मलाच करू दे असं. पण असं नाही, आता ही तुझी स्टार्टिंग आहे. हे बघा, हे एवढं तापलंय ना, हिला पकडता नाही येणार आहे. आता हे
मला राग नाही येत गाईज, मी खूप शांत.
मी सगळा ह्याच्यात. ओके, हे झालं इकडचं.
ओके.
हां, आता ह्याच्यामध्ये मी कलर
येते काय? हां हां हां.
दाखव.
ये तो शुरू होते ही खत्म हो गया.
हां, तो तेवढाच ॲड करायचा असतो.
अरे तो असं ग्रीन वाला टाकायचा ना कलर.
नाही, आता मी ह्याच्यावर ही ग्रेव्ही.
नको. तिखट. मला नाही लावून दिला तू, तूच केला.
हा, मग ते गरम आहे, तू हे करशील. शॉर्टकटवाली केली आहे ना तू, लफडा करेगी तू. दे ना ओतून सगळी थोडी. ओके, आता ही हा ही थोडीशी म्हणजे एक वाटी भरून पीस रस्सा आपण ग्रेव्ही मी साईडला काढलेली आहे, कारण चपाती भाकरी आहे ना आई, भाकर थोडी आहे म्हणजे त्याच्यासोबत खाता येईल असं. तर आपली बिर्याणी रेडी आहे. आता हिच्यावर वाफ द्यायची. मस्त मोठा असा ताट घे, पॅक करून दे. का टाकायला लगेच घाई का करायची? पलटी पलटी. हा ठीक आहे, चल.
असं ठेवू? अरे असं राहू दे ना, असं परफेक्ट हे होईल तो.
लगेच झाकण नाही काढायचं. आपण बाहेर जेव्हा ते पातेलं घेऊन जाऊ तेव्हा झाकण काढूया. आता आपली कोशिंबीर रेडी होते, ती घेऊ. तोपर्यंत ताटं पाणी घेऊ. ती वाफ अशी मस्त त्याच्यामध्ये अशी ती बाहेर गेली की मज्जा नाही.
बिर्याणी गाईज, बिर्याणी.
लचका बिचका मारला ना बाबा.
हे बघा, हे असं
बघा तुम्ही, बघा तुम्ही तो पीस. आई बटाटा विसरलो.
नको, मला घालायचंच नव्हता त्याच्यात आज.
आम्ही मोस्टली टाकतो बिर्याणीत बटाटा.
बटाटा मला फ्राईड राईस बटाटा टाकतो मी, कारण बटाटा ॲड केल्यावर बिर्याणी आणखी छान लागते. पण यावेळेस मी मुद्दाम नाही ॲड केलाय, कारण आमचं लग्न जवळ आलंय घरातलं, आणि मग असं हेल्दी बटाटाचं फॅट वाढतं ना, मग तो जेवढा अवॉइड करता येईल
इंग्लिशमध्ये माइनक्राफ्ट तोडावा.
हा हा हा
तेवढं करायचंय.
नाही, लेकीला लेग पीस दे. एवढी मी मेहनत घेतली यार guys, I deserve one leg piece.
हां घे, आलाय मी.
डी एलचं काय अर्थ काय असतो डी एल?
मला पण तो लेग पीस पाहिजे.
बस बस
हा.
ओके,
मला पण लेग पीस पाहिजे.
आणि ही कोशिंबीर.
बस, कोशिंबीर लागली तर घेईन मी. बस.
ठीक आहे.
बिर्याणी श्रावणीने केली.
गाईज,
गाईच कशी झालेली आहे?
खूप छान.
माझ्या हाताला एवढी छान चव आहे, आज मला समजलं. मी नक्कीच शेफ होईन.
मस्त आली?
खूप छान. तू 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 रिव्ह्यू दे.
छान. हां आई तू?
एक नंबर.
एक नंबर.
<laughs> आईकडनं अप्रुव्हल भेटला म्हणजे खरंच छान झाली आहे.
सगळा पसारा दिसतोय ना मागचा. ते डोअर, आमचं घर छोटं आहे ना, मग ते आम्ही साईड झोपताना असं डोअर बंद केल्यावर त्याच्या एअर साईडला गेले. <laughs> तर ते जाऊ द्या. बाकी छान झाली आहे. शॉर्टकट आणि ॲक्च्युली थर लावला जातो बिर्याणीला प्रॉपर, पण आपली प्रॉपर नाही झाली आहे ही. पण
भार्गवीला आवडली?
प्र तुम्हाला सांगू, मी आज गडबड होती, मी पार्लरमध्ये होती, पार्लरच्या रूममध्ये होती आणि तिकडनं मी श्रावूला सांगत होती कसं काय बनवायचं आणि तिने त्या पद्धतीने बनवली. जसं मला पण बरं नाही आहे, सो ती म्हणाली मी करते आणि तिने केली म्हणून आज झाली. पाच सहा महिन्यानंतर माझ्या घरात बिर्याणी झालेली आहे आणि ही अशी छान मस्त तुम्हाला दाखवते.
मम्मी,
तुम्हाला एक गंमत सांगू, बिर्याणीसाठी म्हणजे मी कधीच बासमती राईस नाही वापरत, म्हणजे खूप कमी वेळा वापरते. हे जिरा राईस असतं ना, त्याने कधी बिर्याणी करून बघा, खूप छान बिर्याणी होते. आणि आज मी तसं तसंच केलंय, जिरा राईस वाप वापरलाय बिर्याणीसाठी आणि छान बिर्याणी झाली असं हे लोक म्हणतात. मी पण टेस्ट करते. तर बेत नव्हता, अचानक ठरलाय आणि मस्त बिर्याणीचा बेत झालाय आणि आम्ही आता छान बिर्याणी खाणार आहोत. तर तुम्ही पण या आमच्यासोबत बिर्याणी खायला. आणि माझ्या लेकीला मी आज बिर्याणी कशी शिकवली, शॉर्टकट शॉर्टकटमधली कशी बनवायची ते मी तिला दाखवलंय. प्रॉपर पण एक दिवशी मी बनवेन. आपला आहे आमचा व्हिडिओ, तुम्ही बघू शकता बिर्याणीचा. ती लिंक मी मेन्शन करते डिस्क्रिप्शनमध्ये, तर पाहू शकता. ती पण छान झालेली, आता ही पण छानच झालेली आहे. आता मी ठेवते, मला खायचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. बिर्याणी खाऊन मी पण लवकर बरी होणार आहे आता. तर कसा वाटला?
तू तू एक घास खाऊन दाखवून दे ना रिव्ह्यू दे इकडे, मी धरते.
असे जिरा राईस कसे असे छोटे असतात ना दाणे तांदळाचे, असे मस्त तोंडामध्ये असे मेल्ट होतात. हम्म वाटत नाहीये की अशी बनवली आहे, थर न लावता किंवा बासमती नाही घेतली असं काहीच नाही.
किती रेटिंग हंड्रेड मधून?
श्रावणी बिर्याणी केलेली आहे हंड्रेडमधनं
Ninety nine.
काय बोलू, हंड्रेडमधनं हंड्रेड, कारण काहीच कमी नाही. टेस्ट एकदम प्रॉपर झाली, ग्रेव्ही वगैरे, मीठ वगैरे सगळं.
पप्पा किती देतात हंड्रेड मधून?
मी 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 आहे मी मी बनवते ना, मी मी आहे.
तर खूप छान झाली आहे. तुम्ही पण अशी ट्राय करा आणि आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची बेल वाजवा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ छान येणार आहे त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि ही व्हिडिओ तुम्ही आमची पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
आभार.
Bye bye, thanks for watching.